हे माहीत असणं अतिशय आवश्यक गोष्ट आहे तरुण पिढीपासून ते ज्येष्ठ पिढीपर्यंत सर्वांनाच, की तथागत गौतम बुद्ध यांनी गृहत्याग का केला याचं मुख्य कारण काय होतं, या गोष्टीची योग्य ती माहिती असणे आपल्याला आवश्यक आहे. आणि म्हणून मला इथं असं नमूद कर करावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जो महान धम्मग्रंथ आहे भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, या ग्रंथामध्ये नमूद केलेला हा जो उपदेश आहे त्या उपदेशामध्ये पाठ पंधरावा देश त्यागाची तयारी ह्यामध्ये जो उपदेश आलेला आहे, जो संदेश आलेला आहे, जी माहिती आलेली आहे की सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग क्या केला याचं कारण, तर आपण हे निश्चितच आपल्याला माहिती असली पाहिजे. म्हणून हे इथं मला हे मांडावंसं वाटतं की त्या काळी शाक्य संघामध्ये प्रवेश जेव्हा तथागत बुद्ध होण्याच्या अगोदर सिद्धार्थ गौतमाने केला होता, त्या संघामध्ये सभासद झाल्याच्या नंतर संघाची सभा भरली होती आणि तिथं शाक्य कोली यांचे युद्ध होणार होतं. वयाचे वीस ते पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या तरुणांना ह्या युद्धामध्ये सहभागी व्हायचं होतं, सैन्यामध्ये दाखल व्हायचं होतं, अशी घोषणा संघाने तिथं केलेली होती. सेनापतीने हा ठराव मांडला होता. मात्र शाक्य आणि कोलीय यांच्यामध्ये युद्ध होऊ नये म्हणून सैन्यामध्ये सहभागी न होण्याचं सिद्धार्थ गौतमाने ठरवलं. कारण त्यांचं मत असं होतं की वैराने वैर शमत नाही, तर वैरावर प्रेमानेच मात करता येते. जर युद्ध केलं तर युद्धानेही कोणता प्रश्न सुटत नाही, तर ह्यानंतर बाकीचे युद्ध निर्माण होतात. युद्धाने कोणताच प्रश्न सुटत नाही आणि म्हणून युद्ध करण्यासाठी तथागत गौतम बुद्ध होण्याच्या आधी सिद्धार्थ गौतमाने या सैन्यामध्ये सामील होण्यासाठी नकार दिला. ही गोष्ट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मात्र जे युद्ध पुकारण्याच्या बाजूने अनुकूल मत प्रदर्शित केले होते त्यांना सना सेनापतीने जो ठराव मांडला होता त्या निर्णयाचा अस्वीकार सिद्धार्थाने केला होता.
आणि तिथं जेव्हा सिद्धार्थाने पाहिले की आपल्याला पाठिंबा देणारे लोक मौन धारण करून बसलेले आहेत, तेव्हा तो उभं राहिला आणि संघाला उद्देशून म्हणाला, मित्र हो, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करा. तुमच्या बाजूला बहुमत आहे, परंतु मला खेदाने म्हणावे लागत आहे की सैन्य भरतीच्या तुमच्या निर्णयाला मी विरोध करीन. मी तुमच्या सैन्यात दाखल होणार नाही. म्हणून सिद्धार्थ गौतमाला उत्तर देताना सेनापतीने असं म्हणले की संघाचा.